तुम्ही बघत आहात जनमत नाशिक येथे बुधवारी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिल भाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जलद शर्मा यांना निवेदन देण्यात आले या निवेदनाचा आशय असा आहे की बोधगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देऊन बिहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा मुखेड येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्मारकाचे रखडलेले काम त्वरित पूर्ण करण्यात येऊन संरक्षक भिंती बांधण्यात याव्यात नाशिक येथील सर्वे नंबर आठशे सदुसष्ट व ऐंशी तीन नाशिक येथील जमीन खोटे मुक्ती यार केल्याने खरेदी खत रद्द करण्यात यावे या व अन्य मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे याप्रसंगी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र अनिल अनिलभाई गांगुर्डे संघटनेचे जिल्हा प्रमुख चंद्रशेखर बहाळकर जिल्हा प्रवक्ते मुकुंदराव काळे ताराचंदजी काळे मधुकरजी काळे निर्मलताई काळे युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी भीमटोला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अनिलभाईजी गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली माननीय नाशिक जिल्ह्याचे कलेक्टर यांना आम्ही मागासवर्गीय दलित लोकांची जी हडकी आढळण्याची जमीन आहे ती गळापूर्त करण्याबाबत त्याच्याबद्दल आम्ही सर्वांना निवेदन दिलं ऐंशी तीन पेट रूड दत्तनगर आठशे सदुसष्ट इंदिरानगर ट्रक या अशा दोन जमिनी असल्या कारणाने दोन बिल्डरांनी त्यांचा अज्ञानाचा फायदा घेऊन व खोट्या जिपीवरती मृत्यू झालेल्या माणसांच्या सह्या घेऊन असं त्यांनी ते कारस्थान केलेलं असल्याकारणाने व सर्व गरीब लोकांना कुठलाही मोबदला पुरेपूर मिळालेल्या नाही आहे तरी माननीय साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं तुमच्या अर्जाचा मी सहानुभूतीने विचार करत व योग्य निर्णय तुम्हाला देईल अशी त्यांनी आम्हाला शाश्वती दिली त्याचप्रमाणे आम्हाला जर दलित समाजाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्व दलित समाजाचे व काळी कुटुंबियाचे लोक सर्व आम्ही उपोषण करू निदर्शनं करू याची सर्व जबाबदारी शासनाची राहील व शासन आम्हाला सहकार्य करीत अशी आम्ही आशा, आशा बाळगतो एवढं बोलत नाही भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय श्री शर्मा शर्मासाहेब यांची आम्ही भेट घेतली व त्यांना आम्ही निवेदनाद्वारे मागणी केली की बुद्धगाय येथील बुद्धविहार हे ये बौद्धांच्या ताब्यात द्यावं व बिहार येथील तीनशे तीनशे एकोणपन्नास आहे तो रद्द करण्यात यावा त्याचप्रमाणे येथील जे दादासाहेब गायकवाड स्मारक त्याची अत्यंत दुर्दशा झाली त्या इमारतीचे खिडक्या दरवाजा व सर्वच चोरीला गेलेलं आहे तर मुखेडचं जे सत्याग्रही स्मारक आहे त्याची तातडीनं डाबुजी करून सुशोभीकरण करून संरक्षण भिंत बांधण्यात यावी त्याचप्रमाणे नाशिक येथील गट नंबर गट नंबर सदुसष्ट व ऐंशी ऑबिती तीन या गटांचं जे मुखत्यारपत्र आहे ते म्हणजे मय झालेल्या लोकांच्या खोट्या साया करून ते मुखत्यारपत्र बनवून ते समोरील जे बिल्डर्स आहेत त्यांना त्याचं खरेदी खत करून दिलेलं आहे ते मुखत्यारपत्र रद्द होऊन ते खरेदी खतही रद्द करण्यात यावं अशी आम्ही भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं मागणी केली व कलेक्टर साहेबांनी तातडीनं माननीय तहसीलदार नाशिक यांना आदेश केला आहे की ह्या गटांवर काय कारवाई झाली व तातडीनं मला कळवा त्याचप्रमाणे येवला तहसीलदार यांनाही मुखेडबाबत विचारणा केली असून लवकरच मुखेडचंही सत्याग्रही स्मारकाचं काम चालू होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो व इथेच थांबतो धन्यवाद जबाबदारी